वर्धा जिल्ह्यातील जनता अनेक संकटाला तोंड देत असून जिल्ह्यात वादळी पावसासह झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या गंभीर समस्येकडे लक्ष देण्याऐवजी जिल्ह्यात सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून शासकीय तिजोरीतील कोट्यवधी रुपये विनाकारण खर्च केला जात आहे. शासकीय निधीचा खर्च पक्षाच्या प्रचारासाठी भाजप करीत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत विविध राजकीय पक्ष व संघटनांनी केला असून हा प्रकार बंद करा अन्यथा तीव्र आंदोलन करून असा इशारा पत्रकार परिषदेत अविनाश काकडे यांनी दिला आहे.
मुद्द्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे की सरकारी निधीचा सांस्कृतिक उपक्रमामध्ये जो खर्च होतोय त्याच्यात एकूण लक्षात येते की सांस्कृतिक उपक्रम कमी होतो देशाच्यासाठीचा आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचं काम जास्तीत जास्त याच्यामधून होऊन राहिलेलं आहे. हे सगळ्यांचं आमचं ऑब्जेक्शन आहे, जे ऑब्जेक्शन आम्ही वर्धा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे आत्ताच रेज केलं थोड्या पूर्वापूर्वी आणि त्यांना हे सांगितलं की त्याच्यातून पक्षाचा प्रचार जर सरकारी पैशाने होणार असेल तर हे कितपत योग्य आहे आणि ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही का करून राहिले. जर तिथे पक्षाचे लोक मंच सांभाळून राहिलेले आहे, पक्षाचे लोक अनाऊन्समेंट करून राहिले, पक्षाचे लोक बॅनर लावून राहिलेले आहे आणि ते सगळा कार्यक्रम अशा पद्धतीने होऊन राहिला. आणि दुसरीकडे आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती भयंकर आहे, शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते आंदोलनं करून राहिलेले आहे, त्याच्याकडे सगळे दुर्लक्ष करून प्रशासन दुर्लक्ष करत आहे आणि नुसता यांचा जो रंगरंगाई रंग रंगरंगोळीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं महत्त्व याच्यामध्ये वाढवलं जातं. ते अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे आणि हे एकूण जे कष्टकरी लोक आहेत, इकडीकडे अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे त्या समृद्धीच्या मध्ये जे पंचवीस लोकांचे जीव गेलेले आहेत ते दोन महिन्यापासून खितपत पडलेले आहेत तिथे जे आहे तो पण मुद्दा आम्ही रेज केला. तिसरीकडे गांधी युनिव्हर्सिटीमध्ये ते पोरं जे आहे युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीचं त्यांची प्रताडणा होऊन राहिलेली आहे त्यांनी शोषित आहेत. चौथीकडे आपण जिल्ह्यामधले सगळे शेतकरी आणि शेतमजूर जे आहे आत्ताच्या दुष्काळाच्या परिस्थितीचा सामना करून राहिला आणि अशा याच्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या वतीने त्यांना मदत करण्याच्या ऐवजी जे आहे त्यांनी दिलेलं वचन पूर्ण करण्याच्या ऐवजी जे आहे रंगरंगाईचे कार्यक्रम करून राहिलेले आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत म्हटलं शासनाला ही मागणी मा आमची भावना कळवा आणि अदरवाईज आम्ही हे सगळं सहन करणार नाही आणि जिल्हाभरामध्ये मोठा आक्रोश याच्यातून फुटेल. आम्ही ह्या जे दोन महिन्यापेक्षा जास्त दिवसांपासून इथे जे आंदोलन सुरू आहे आमचे चंद्रशेखर भाऊ मडावीच्या नेतृत्वामध्ये, त्यांना आम्ही सांगितलं की या लोकांची एकच मागणी आहे की डेप्युटी सी एमनी जे आश्वासन दिलं होतं लगेच टी व्हीवर की आम्ही पंचवीस पंचवीस लाख रुपये प्रत्येक परिवाराला देऊ.
कराचे पैसे आहे, जवळपास साडेसहाशे कोटी या पूर्ण कार्यक्रमावर बजेट मंजूर आहे. या क्रीडा आणि सांस्कृतिक मंत्री जे आहे आपल्या इथचे पालकमंत्री त्यांच्यामार्फत इथं जे कार्यक्रम होत आहे, आता सध्या जिल्ह्यात खूप इश्यू चालू आहे. शेतकऱ्याला हमी भाव मिळून नाही राहिला, त्याचा कापूस घरात पडून आहे, त्याच्या पिकाची गारपीट येऊन राहिली, माल नासाडी होऊन राहिला, सोयाबीनला भाव नाही.
बेरोजगार मजूर सगळे स्तब्ध झाले असताना सरकार बा हे सांस्कृतिक कार्यक्रम शहराच्या ठिकाणी करून राहिले मनोरंजनाचे. या कार्यक्रमाचा कुठं तारतम्य नाही. तर जे कार्यक्रम कैलास खेरचा आम्ही ऐकून राहिलो, तिथं सगळे बी जे पीचे कार्यकर्ते स्टेजवर होते, त्याचेच बोर्ड लागले. आताच आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना म्हटलं त्यानं प्रिमायसेसच्या बाहेर स्वागत करू शकते म्हटले, पण प्रिमायसेसच्या आतमध्ये आम्ही कार्यकर्त्याचे बोर्ड पाहिले. म्हणजे हा भाजप पक्षाचा निवडणूक प्रचार सभा आहे का, का सरकारच्या पैशातून निवडणुकीचा प्रचार करायचा?